ही बघा, हे लाईट मार ना. पहिलीच जितारी आलेले आहे.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आपली जाम भयानक असणार आहे. काय भेटेल माहिती नाही, पण जर भेटला ना तर जाम भेटणार आहे. आणि मी आयल्या कल्प्याच्याबरोबर पनवती अंगणे ठेवला, बघू आज काय गावतं आपल्याला. आणि भेटला ना भाई, शपथ येते, जवळजवळ सात आठ तरी जिताऱ्या गावतील. आपण जाला टाकलं पुलाच्या खालती, तर बघू व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघू आपल्याला आज काय भेटतंय. जाम मच्छर आहे बघा जुगाड. आसमान क्लिअर है, बारिश की गुंजाइश नहीं है. तर मित्रांनो, आपण आलो आपल्या स्पॉटवर, बघूया आपल्या पहिल्याच्या जालन काय गावतंय.
मजबूत लागले, यावलं पण लागले.
काही नाही
तिथेच पोराला जायचं घेऊन असतं ते बारक्याला.
आले, थांब थांब थांब, लिखू.
भाग भाग भाग.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी काहीतरी आपल्या काय भेटलंय. ही बघा, हे लाईट मार ना. पहिलीच जितारी आलेले आहे. मोदक बाजू ना जरा,
हा,
चप्पल काढ ना.
थांब ना थांब ना थांब ना थांब. तू आहे रो.
हा भाई, कितना रुपये किलो?
हा, सातशे.
कितना रुपये किलो? सातशे.
बस. जिवंत आहे.
मग काय जिवंत नाही, मग काय साईज वाढली जरा जिताऱ्यांची.
हा
हे साईजचे आते याच्यापेक्षा मोठे आहेत.
नाही रे, पहिला याच्यापेक्षा बारक्या व्हायचा जरा.
हे हे आणि मोठे आहेत ना हे.
हा, भन्नाट मासेमारी. मित्रांनो, दुसरा जाल आपण घेऊ, बघू याच्यानं काय गावले आपल्याला.
पुढे तरी टेक मार.
कॉलम
आहे टाक फेकेल मी तो डोमा. ये रे एक जितारी. व्हिडिओमध्ये बोलल्यावर ससात गवती.
याला याला तवरा महिला नव्हता.
हे बघा मित्र,
नवरा आहे काय?
हा तिने नवरा नेला नाही, सकाळी गेली नाही मार्केटला.
एकदम फ्रेश.
अरे सकाळी मार्केटला नाही गेली ती.
काय
मित्रांनो, ती बघा अजून एक आहे, त्याच्या लाईट मार तो बघा, डॉलर चमकतो बघा. हे देखो जेली जेली एक तो याची आवाज आहे.
जाणार नाही, जाणार नाही हो.
ये देखा, ये देखा मित्रांनो,
आज बनवा याची कांजी.
एकदम धडाकेबाज
अशी पकडते करते एकदम पकडून
भाई. बारा सौ बारा सौ ग्रॅम, अकरा सौ ग्रॅम
आज बनवा याची कांजी.
एक चौदाशे ग्रॅम
नाही, बाराशे.
जस्ट लागले बस.
एकदम फ्रेश. मित्रांनो, जर तुम्हाला पाहिजे असेल सातशे रुपये किलो ऑन the spot. ही बघा एकदम फ्रेश.
फ्रेश नाही, ताजे.
अरे बादशाह रे बच्ची, उडाल बघा कशी पूर्ण. मित्रांनो, आपला काम झालेलं आहे. पाहिले का विजय?
काय
लाईट मार, लाईट मार. जेली का काय? हा ही बघा, ही बघा, डोलो बघा. ये देखो, ये देखो, और एक आया.
लोकेशन
मित्रांनो, आपलं काम पच्चीस झालेलं आहे या ठिकाणी. व्हिडिओ पण ठेवायचे तेव्हा भेटतंय, समजलं का? ये मोदक
काय करायचं?
आटा आय टाक पुरव
तिच्यापेक्षा ही उरवील पाणी आता बघ.
तू.
काय डोमा अजून एक आहे मित्रांनो, अजून एक आलेले आहे या ठिकाणी. गावात आज यो ब्लॉग वाट लावणार आहे. ही बघा
पार वेली
चार रे बापरे.
हे एक किलो असेल ना?
एक किलो
एक किलो शंभर ग्राम आहे, दीडशे ग्राम आहे.
मी जास्त आहे, मी तेराशे चौदाशे असेल.
हा ती दीड किलो, साडे दीड किलो होला ते.
पाणी घेरला का तिचा? बादशाह बोलते बादशाह.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्याचा रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर. पोर कोल्याची ताटांची घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी.
मित्रांनो, कसा वाटला जिताऱ्या? अजून आपण एक हात मारू, त्याच्या बघू आपल्याला अजून कधी जिताऱ्या गवतान कल्प्याच्या.
A few minutes later.
तर मित्रांनो, आपण अर्धा तास जरा वेट केला. आता आपण जाऊ परत जाला पालवाला. आता बघू आपल्या कधी जिताऱ्या गवतान. आता पाच गावल्यान. कल्प्या अजून कधी गवतील? अजून सात येतील असा त्याचा अंदाज आहे. तर बघू आपल्या कधी जिताऱ्या गवतान. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो बघूया आता आपण जाला पालवायला घेतलेली आहे. याच्यामध्ये येण्याची शक्यता माहिती नाही, पण बघू. माहिला लागतं रे. इश्क में छोड़ दी शब कहा चांद कोई ढलता है. कचरा बघ लागला,
कसं लागलं बघ.
बघ ना पूर्ण.
त्याला जागा आला रे इथे.
मित्रांनो, याच्यात आपल्याला काय नाही लागला.
सकाळच्या चक्रा गायब होता. काला म्हणजे तू कचरा टाकून
बघूया आता मित्रांनो दुसरा जाल, याच्यामध्ये आपल्याला काय भेटतंय. एक जाल तर आपला ऐसाच झाला, पोतली लागली मोठी.
चांगलं ते लागलं तरी नशीब त्याचा.
मित्रांनो, लपडा झालेला आहे आपला, काही नाही भेटला. मला असं वाटतं पाचच तयार होते आपल्यामध्ये जास्तीत जास्त.
तो चल बघ कसं काय काय.
आई शपथी बघा, अजून एक आलेला आहे मित्रांनो. तीन जालांच्या नंतर ही एक जितारी आले. ये लेको सेम साईज आहे भाऊ, सगळ्यांच्या सेम. एक किलो एक किलोचे असेल. मित्रांनो, हे देखा, हातात नवीन लागलेले एकदम करकरीत. ही बघा अशी साईज आहे. मोजा का ते तेराशे बाराशे, हा बाराशे ग्रॅम.
नाव बी व्हायचं नाही.
कल्पेश भावा, किती असेल हे?
नाही चाल बरोबर आहे ना लांब
एक दोनशे.
मित्रांनो, जितारी पाहिजे असेल तर फोन करा कल्पेश भगतला, सहाशे रुपये किलो. आणि या बघा शिरो डॉमा उगाच फेकला मी. आहे का मोदक आहे.
याला तो सर आता मग गावरे होते त्यांनी गोष्ट.
हे बघा मित्रांनो, एकदम जिवंत. पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, सहाशे रुपये किलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.